दक्षिण आफ्रिका दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बोट्सवानामध्ये दाखल. तिथल्या संसद सदस्यांना करणार संबोधित. दोन्ही देशांदरम्यान अनेक महत्त्वपूर्ण करारांवर होणार स्वाक्षरी. भारत भूतान संबंध हे घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक असून भविष्यात शांतता समृद्धीच्या मार्गावर ते अग्रेसर राहतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. बिहार विधानसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यातही पुन्हा विक्रमी सदुसष्ट टक्के मतदान. एक्झिट पोलमध्ये रालोआला पूर्ण बहुमत मिळण्याचा अंदाज व्यक्त. दिल्ली स्फोट प्रकरणाचा तपास एनआयएकडे. स्फोटासाठी जबाबदार असलेल्या प्रत्येक व्यक्तीला कायद्याच्या कक्षेत शिक्षा देण्याचे गृहमंत्री अमित शाह यांचे यंत्रणांना निर्देश. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांची घोषणा. सर्वोत्तम जलसंवर्धनाचा प्रथम पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर. सर्वोत्तम जलव्यवस्थापन करण्याचा नागरी स्वराज्य संस्थेचा पुरस्कार नवी मुंबईला. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या शिफारशींच्या अंमलबजावणीचा कालावधी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जागा वाटपासंदर्भात एकत्र मिळून निर्णय घेण्याबाबत महाविकास आघाडीच्या बैठकीत सहमती. आणि अमेरिकेत एक ऑक्टोबरपासून सुरू झालेला सरकारी शटडाऊन संपण्याची चिन्ह, सरकारसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्याची शक्यता. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात बोट्सवाना इथं दाखल झाल्या आहेत. त्यांच्या आगमनानंतर विमानतळावर बोट्सवानाचे अध्यक्ष दुमा बोको यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांना एकवीस तोफांची सलामी देऊन गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. भारताच्या राष्ट्रपतींचा या दोन आफ्रिकन देशांचा हा पहिलाच राजकीय दौरा आहे. राष्ट्रपती आज गॅबेरोनमध्ये बोट्सवानाचे अध्यक्ष दुमा बोको यांच्याशी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, ऊर्जा, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, संरक्षण आणि नागरिकांमधल्या संबंधांना अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं या बैठकीत चर्चा होणार आहे. दोन्ही देशांदरम्यान अनेक महत्त्वपूर्ण करारही यामध्ये होणार आहेत.
याशिवाय राष्ट्रपती बोट्सवानामधल्या संसद सदस्यांना संबोधित करणार असून भारतीय समुदायाच्या सदस्यांशी संवादही साधणार आहेत. तसंच बोट्सवानामधल्या ऐतिहासिक महत्त्वाच्या स्थळांनाही त्या भेट देणार आहेत. बोट्सवानामधले अनेक मान्यवरही त्यांची भेट घेणार आहेत. भारत आणि बोट्सवानामधले संबंध सामायिक लोकशाही मूल्य, परस्पर आदर आणि विविध क्षेत्रातल्या निकट सहकार्यावर आधारित असून क्षमता निर्माण हा दोन्ही देशांमधल्या भागीदारीचा मजबूत पाया आहे. गेल्या दहा वर्षात बोट्सवानामधल्या सुमारे साडेसातशे व्यावसायिक, विद्यार्थी, नागरी सेवांमधले कर्मचारी आणि संरक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना भारतात प्रशिक्षण देण्यात आलं आहे. याशिवाय दोन्ही देशांमध्ये आरोग्यसेवा, वैद्यकीय पर्यटन, हिरे आणि रत्न, खाणकाम, डिजिटल बँकिंग यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्यासाठी अगणित संधी उपलब्ध आहेत. प्रोजेक्ट चीता अंतर्गत भारतात बोट्सवानामधून लवकरच चित्ते आणण्यात येणार आहेत. भारत भूतान संबंध घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक आहेत. उभय देश संस्कृती आणि प्रगतीनं परस्परांशी जोडलेले आहेत. भविष्यात शांतता आणि समृद्धीच्या मार्गावर ते अग्रेसर राहतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. ते काल थिंपू इथं भूतानचे चौथे राजे जिग्मे सिंगे वांगचूक यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त आयोजित समारंभात विशेष निमंत्रित म्हणून बोलत होते. जागतिक शांतता प्रार्थनेचा महोत्सव आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अवशेषांच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं लोकांची उपस्थिती यातून भारत आणि भूतान यांच्या दृढ संबंधांचं दर्शन होत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. प्राचीन काळापासून भारत आणि भूतान यांचे संबंध अतिशय आत्मीय आणि सांस्कृतिक राहिलेले आहेत असंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही काळात उभय देशांनी संबंध दृढ करण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत. भारतानं यासाठी पुढाकार घेतला असून या उपाययोजनांमुळे भूतानमध्ये जीवनावश्यक वस्तूंचा निरंतर पुरवठा उपलब्ध होत आहे असं ते म्हणाले. भूताननं देखील तरुणांप्रती आपला दृष्टिकोन अधिक सजग केला आहे. त्यामुळे शिक्षण, नवोन्मेष, संस्कृती, कौशल्य विकास अशा अनेक क्षेत्रात युवक प्रगती करत आहेत. भारताचीही हीच भूमिका असल्यामुळे परस्पर सहकार्याचं युग सुरू झाल्याचं सांगत दोन्ही देशांमधले युवक मिळून एक उपग्रह तयार करत असल्याची माहितीही त्यांनी दिली. सशक्त आणि आत्मीयतापूर्ण संबंधांचा हा प्रवास पुढे नेत गॅलेपूजवळ लवकरच एक इमिग्रेशन चेकपॉईंट अर्थात उभय देशांच्या सीमेवर तपासणी नाका सुरू करण्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. यामुळे दोन्हीकडच्या पर्यटकांना अधिक सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
गेलेफू के pass immigration check point भी बनाने जा रहा है, ताकि यहां आने वाले विजिटर्स और इन्वेस्टर्स को इससे और सुविधा मिल सके। साथियों, भारत और भूटान की प्रगति और समृद्धि एक दूसरे से जुड़े हुए हैं और इसी भावना से भारत सरकार ने पिछले वर्ष भूटान के फाइव ईयर प्लान के लिए टेन थाउजेंड करोड़ रुपीस सहयोग की घोषणा की थी। ये फंड रोड से लेकर एग्रीकल्चर तक, फाइनेंस से लेकर हेल्थ केयर तक, ऐसे हर सेक्टर में उपयोग हो रहा है, जिससे भूटान के नागरिकों की ईज ऑफ लिविंग बढ़ रही है। बीते समय में भारत ने ऐसे कई मेजर्स लिए हैं जिससे भूटान के लोगों को एसेंशियल आइटम्स की निरंतर सप्लाई मिलती रहे।
दिल्ली कार स्फोटातल्या पीडितांसाठी थिम्पू इथं भूतान नरेश यांच्यासह उपस्थित समुदायाच्या साक्षीनं प्रार्थना करण्यात आली. पंतप्रधान मोदी यांनी भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांची भेट घेतली. भारत भूतान संबंधांच्या संपूर्ण आयामांवर चर्चा झाल्याचं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यम संदेशात म्हटलं आहे. ऊर्जा, क्षमता निर्माण, संपर्क, तंत्रज्ञान, संरक्षण आणि सुरक्षा यासारख्या क्षेत्रात सहकार्यावर चर्चा झाली असून भूतानच्या विकास प्रवासातला प्रमुख भागीदार असल्याचा भारताला अभिमान वाटतो, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अवशेषांच्या उपस्थितीत उभय नेत्यांनी एक हजार वीस मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगछू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन केलं. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. या प्रकल्पामुळे भूतानची वीज उत्पादन क्षमता चाळीस टक्क्यांनी वाढणार आहे. इथून दोन्ही देशांना वीज पुरवठा केला जाणार आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतान नरेश यांच्या उपस्थितीत प्रतिनिधी मंडळ स्तरावर चर्चा झाली. उभय देशांदरम्यान अक्षय ऊर्जा, आरोग्य देखभाल आणि औषध निर्माण तसंच मानसिक आरोग्यासाठी संस्थात्मक उभारणी करण्याबाबत तीन सामंजस्य करार करण्यात आले. उभय नेत्यांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण फलदायी चर्चा झाल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत सांगितलं. नुकतीच झालेली बिहार विधानसभा निवडणूक ऐतिहासिक ठरली असा अभिप्राय देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी दिला आहे. या निवडणुकीत एस आय आर म्हणजे मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीत साडेसात कोटींपेक्षा अधिक मतदारांनी भाग घेतल्याची आणि एस आय आरच्या संदर्भात एकही अपील दाखल न झाल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच सर्व राजकीय पक्षांचे बूथस्तरीय एजंट आणि तळागाळातले निवडणूक कार्यकर्ते मिळून अंदाजे पावणे दोन लाखांपेक्षा अधिक जणांनी मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला असंही ते म्हणाले. या निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी काल अत्यंत उत्साहात मतदान झालं. पाच वाजेपर्यंतच्या प्राथमिक आकडेवारीनुसार या टप्प्यात सदुसष्ट पूर्णांक चौदा शतांश टक्के इतकं मतदान झाल्याची नोंद आहे. किशनगंज इथं सर्वाधिक त्र्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं. बहुतांश ठिकाणी मतदानानं सत्तर टक्क्यांच्या वर टक्केवारी गाठली असून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. मतमोजणी चौदा नोव्हेंबरला होणार आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान संपल्यानंतर मतदानोत्तर चाचण्यांनी अंदाज वर्तवले आहेत. देशातल्या जवळपास सात एक्झिट पोल संस्थांनी बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवला आहे. दोनशे त्रेचाळीस जागांपैकी रालोआला साधारण एकशे तेहतीसपासून एकशे बावन्नपर्यंत जागा मिळतील असा अंदाज विविध एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. तर महाविकास आघाडीला म्हणजे इंडी आघाडीला पंच्याहत्तर ते एकशे आठपर्यंत जागा मिळतील असा अंदाज या चाचण्यांनी वर्तवला आहे. लालूप्रसाद यादव यांचे पुत्र तेजप्रताप यादव यांच्या जनशक्ती जनता दलाला तसंच प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पार्टीला फार यश मिळताना दिसत नाही. इथे थेट लढत रालोआ आणि इंडी आघाडीतच होताना दिसते आहे. परवडणारी आरोग्य सेवा हे केंद्र सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असून करशुल्कातली कपात तसंच वस्तू आणि सेवा करातील कपातीचा नागरिकांना फायदा होईल असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं झालेल्या भारतीय उद्योग महासंघाच्या बावीसाव्या वार्षिक आरोग्य शिखर परिषदेला काल त्यांनी संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. येत्या काळात भारत परवडणाऱ्या दरातील उच्च गुणवत्तेच्या आरोग्यसेवा आणि वैद्यकीय उपचारांसाठी सार्थ पर्यटनासाठीचे जगातील आघाडीचं ठिकाण बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उत्तम आरोग्य हाच एका समृद्ध समाजाचा पाया असतो, हाच पंतप्रधानांचा दृष्टिकोन असल्याचं त्यांनी सांगितलं. देश दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. अशावेळी एक निरोगी आणि उत्पादक राष्ट्र घडवण्याच्या प्रक्रियेत डॉक्टरांसह संपूर्ण वैद्यकीय परिसंस्थेची भूमिका महत्त्वाची असणार आहे असं ते म्हणाले. परराष्ट्र मंत्रालयानं काल पाकिस्तानच्या नेतृत्वानं भारतावर केलेल्या खोट्या आरोपांवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाकिस्ताननं केलेले सर्व आरोप पूर्णपणे निराधार आहेत असं मंत्रालयानं आपल्या निवेदनात स्पष्ट केलं आहे. भारताविरोधात खोटे आणि आधारहीन आरोप करणं ही पाकिस्तानची जुनी सवय आहे असंही मंत्रालयानं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाला वास्तव परिस्थितीची संपूर्ण जाणीव आहे आणि पाकिस्ताननं हताशपणातून केलेल्या दिशाभूल करणाऱ्या प्रयत्नांना तो बळी पडणार नाही असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत लाल किल्ल्याजवळ कारमध्ये झालेल्या स्फोटाचा तपास राष्ट्रीय तपास संस्था अर्थात एन I एकडे सोपवण्यात आला आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं सुरक्षा यंत्रणा आणि गृह मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठका झाल्या. या बैठकांमध्ये सुरक्षाविषयक आढावा घेतला गेला. या घटनेशी संबंधित प्रत्येक संशयिताची कडक चौकशी करण्यात येईल आणि या घटनेची पाळंमुळं खणून काढण्यात येतील. या कृत्याला जबाबदार असलेल्या कोणालाही तपास यंत्रणा सोडणार नाही असं शहा यांनी सांगितलं. दरम्यान देशात आणि नवी दिल्लीत अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून लाल किल्ला मेट्रो स्थानक प्रवाशांसाठी आणि लाल किल्ला पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे.
दिल्ली पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. त्याच्या वडिलांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये बदरापूर बदरपूरहून येणारी एक पांढऱ्या रंगाची ह्युंदई I twenty car असून त्यात एकच प्रवासी असल्याचं दिसत आहे. या स्फोटासाठी ही व्यक्ती जबाबदार आहे का याचा तपास अधिकारी करत आहेत. ही कार मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर आहे असं सध्या सुरू असलेल्या तपासातून समोर आलं आहे. या स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
फॉरेक्स ट्रेडिंग आत्ता
एका ट्रेडमध्ये सिक्सर.
ए
अडकला.
प्रसिद्ध आधी सेफ्टी, नाहीतर क्लीन बोल्ड. अनऑथराइज प्लॅटफॉर्म्सवर फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे नुकसान, फसवणूक आणि कायदेशीर कारवाईची भीती.
म्हणजे नुकसानीची हॅट्रिक. यासाठी आरबीआय वेबसाईटवर जा, ऑथोराइज लिस्ट तपासा. आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
दिल्ली स्फोट प्रकरणानंतर महाराष्ट्रातही दहशतवाद विरोधी पथक कसून चौकशी करत आहे. यासंदर्भात एटीएस पथकानं ठाणे जिल्ह्यात मुंब्रा इथं छापे टाकले असून यासंदर्भात पुढील तपास सुरू आहे. राज्यात हाय अलर्ट देण्यात आला आहे. गर्दीच्या ठिकाणी तपासण्या सुरू आहेत. मुंबईसह राज्यात महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयानं काल सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांची घोषणा केली. जलसंवर्धन आणि व्यवस्थापनात सर्वोत्तम राज्याचा पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे, तर गुजरात दुसऱ्या स्थानावर आहे. जलव्यवस्थापनात सर्वोत्तम नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचा पुरस्कार नवी मुंबई महानगरपालिकेला जाहीर झाला आहे, तर सर्वोत्कृष्ट जलवापर संघटना श्रेणीत नाशिकच्या कानिफनाथ संघटनेला दुसरं बक्षीस मिळालं आहे. जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी काल नवी दिल्लीत ही घोषणा केली. एकूण दहा श्रेणींमध्ये हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. चषक, प्र प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम असं या पुरस्कारांचं स्वरूप असेल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते येत्या अठरा नोव्हेंबरला हे पुरस्कार प्रदान केले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या यशाबद्दल महाराष्ट्रातल्या जलसंवर्धन क्षेत्रातल्या सर्वांचं अभिनंदन केलं आहे. जलव्यवस्थापन क्षेत्रात नवोन्मेष आणि शाश्वत जलसंवर्धनासाठी महाराष्ट्र कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या शिफारशींच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढवायला मंजुरी देण्यात आली. हा कालावधी आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस असा असेल. नाशिक, नागपूर आणि धाराशिव इथल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आठशे सत्तावीस कोटी रुपयांचं शासकीय भागभांडवल देण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
ग्रामीण वित्तपुरवठ्याच्या दृष्टीनं बँकांच्या सक्षमीकरणाला प्राधान्य देण्यात आलं आहे. त्यानुसार नाशिक बँकेला सहाशे बहात्तर कोटी, नागपूर बँकेला एक्क्याऐंशी तर धाराशिव जिल्हा बँकेला चौऱ्याहत्तर कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. न्यायालयीन संकुलं आणि न्यायाधीशांची निवासस्थानं यांच्या सुरक्षेत वाढ करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. यासाठी राज्यात आठ हजार दोनशे ब्याऐंशी अतिरिक्त सुरक्षा रक्षकांची नियुक्ती होणार आहे. त्यासाठीच्या अतिरिक्त खर्चालाही मान्यता देण्यात आली. राज्याच्या कृषी विभागाच्या नव्या बोधचिन्हाचं तसंच शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या नव्या घोषवाक्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. या नव्या बोधचिन्हामधून शेतकऱ्यांची शक्ती, तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक विकासाचा संदेश गेला आहे, असं कृषीमंत्री यावेळी म्हणाले. हे बोधचिन्ह आणि घोषवाक्य नव्या युगातल्या नव्या कृषी विचारांचा प्रारंभ असून ते शेतकऱ्यांच्या प्रगतीचं प्रतीक आहे, असं भरणे म्हणाले. या बोधचिन्ह आणि घोषवाक्यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेतल्या विजेत्यांचा यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अडतीस वर्षांनंतर कृषी विभागाला हे नवं बोधचिन्ह आणि घोषवाक्य मिळालं आहे. महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत या राज्य शासनाच्या संस्थेच्या कार्याची दखल घेत यंदा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा बहुमान या संस्थेला मिळाला आहे. अमृत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमांतर्गत मानवी हातांनी तयार केलेल्या प्रतिकृतींचा सर्वात मोठा डिजिटल फोटो अल्बम या श्रेणीत हा विक्रम संस्थेच्या नावावर नोंदला गेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल या विक्रमाचं प्रमाणपत्र देण्यात आलं. या उपक्रमात युनेस्कोच्या यादीतल्या बारा गडकिल्ल्यांच्या प्रतिकृतींसोबत सेल्फी काढून ते अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला देशभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपक्रमात सहभागी प्रत्येकाला मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचं अभिनंदनपत्र देण्यात आलं. परस्पर सहमतीविना केलेलं खासगी आणि गोपनीय चित्रण डिजिटल माध्यमांवर टाकण्यास प्रतिबंध तसंच असं चित्रण असल्यास ते त्वरित काढण्यासाठीची नियमावली इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जाहीर केली आहे. अशा घटनांमध्ये स्पष्टता असावी तसंच पीडित केंद्री प्रक्रिया असावी या हेतूनं हे नियम तयार करण्यात आल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. असं आक्षेपार्ह चित्रण प्रसिद्ध झाल्यास पीडित मदतीसाठी एकाच ठिकाणी जाऊ शकतील, तिथे त्यांना सर्व योग्य ती मदत मिळेल. त्याशिवाय ते ऑनलाईनही सायबर क्राईमची तक्रार नोंदवू शकतील. ही तक्रार नोंदवल्यावर चोवीस तासांच्या आत हे आक्षेपार्ह चित्रण ऑनलाईन माध्यमातून काढणं अनिवार्य असेल. रेल्वे पोलीस दलानं ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीत रेल्वे परिसरातल्या सुमारे सोळा हजार बालकांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं आहे. रेल्वे मंत्रालयानं ही माहिती दिली आहे.
त्याचप्रमाणे जीवन रक्षा उपक्रमांतर्गत रेल्वे पोलिसांनी दोन हजाराहून अधिक जणांचे प्राण वाचवले आहेत. अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यात रेल्वेच्या जवानांचं मोठं योगदान असून ऑपरेशन नार्कोस अंतर्गत सुमारे एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. याशिवाय ऑपरेशन अमानतच्या माध्यमातून प्रवासी रेल्वे गाड्यांमध्ये विसरून गेलेल्या सत्तर कोटी रुपयांच्या बेचाळीस हजार वस्तू रेल्वे पोलिसांनी निदर्शनाला आणून दिल्या आहेत. मुंबईत नेहरू विज्ञान केंद्राचा चाळीसावा वर्धापन दिन काल साजरा करण्यात आला. या निमित्तानं अकरा तारखेचं औचित्य साधत अकरा वाजून अकरा मिनिटांनी let's get puzzled puzzles corner या नवीन आणि परस्पर संवादी विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. शिक्षण आणि खेळांची सांगड घालणारा हा विशेष विभाग आहे. यात विविध तर्काधिष्ठित खेळ, स्मृतिवर्धक उपक्रम आणि मजेशीर कोडी यांच्या माध्यमातून बालकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि कुतूहल वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. विशेष म्हणजे नोव्हेंबरमध्ये जन्म झालेल्यांना जन्मतारखेचा पुरावा दिल्यास मोफत प्रवेशपास मिळणार आहेत. नेहरू विज्ञान केंद्रानं यानिमित्त विज्ञान, सर्जनशीलता आणि आनंददायी शिक्षण यांचा अनोखा संगम सादर केला आहे.
नहीं, अभी तक तो जब सभी ने पार्टिसिपेट किया है, चार टीम बनाई थी, आज पहला दिन है और मुझे उम्मीद है कि खासतौर से छोटे बच्चे और फैमिली वाले जो लोग होंगे, इसमें कुछ पजल्स फैमिली के भी, तो फैमिली को भी एक साथ बैठ के हमारा अभी तक का जो अनुभव रहा है फैमिली के लिए बहुत अच्छा रहा है, तो मुझे उम्मीद है इसमें भी उनका जो रिस्पॉन्स होगा काफ़ी अच्छा रहा।
मुझे यहाँ बहुत अच्छा लगा. यहाँ पे आप लोग बहुत अच्छे से पोलाइटली बात किए और बहुत फ्रेंडली थे आप लोग और यहाँ बहुत मज़ा आया. हाँ, उनको ये बहुत अच्छा लगा, मगर उनको चांस नहीं मिला. नेक्स्ट ईयर मे बी उनको चांस मिल जाए. यहाँ पे बहुत अच्छे अच्छे रिडल्स के बारे में पता चला और पजल्स, और मैं इसे घर पे भी ट्राई करूँगी.
संपूर्ण राज्यातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
ठाणे इथं काल विमा लोकपाल दिवस साजरा करण्यात आला. विम्यासंबंधित तक्रारींच्या निवारणाकरता तात्काळ आणि मोफत अशा यंत्रणेला प्रोत्साहन देणं हा या आयोजनाचा मुख्य उद्देश होता. विमा लोकपालाच्या भूमिकेबाबत यावेळी जनजागृती करण्यात आली. तसंच विमा कंपन्यांविरुद्ध तक्रारी असतील तर या यंत्रणेचा उपयोग कसा करावा, उपयोग जरूर करावा असं आवाहन करण्यात आलं. अनेक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. विमा लोकपाल परिषदेचे अध्यक्ष यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन केलं. विमा कंपन्यांकडे केलेला दावा नाकारला गेला असताना विमा लोकपालांनी तक्रारदाराच्या बाजूनं निकाल देत लाभार्थ्यांना दिलासा दिला अशी अनेक उदाहरणं असलेल्या चित्रफिती यावेळी दाखवण्यात आल्या. सुप्रसिद्ध लेखक आणि गीतकार जावेद अख्तर यांनी कॉपीराईट कायद्याची कठोर अंमलबजावणी केल्याबद्दल सरकारचं कौतुक केलं आहे. यामुळे संगीतकारांना त्यांची रॉयल्टी मिळू शकेल असं त्यांनी काल दिल्लीत एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं. या कायद्यामुळे कलाकारांना गेल्या वर्षी सुमारे सातशे तीस कोटी रुपयांची रॉयल्टी मिळाली अशी माहितीही त्यांनी दिली. कलाक्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराचं अख्तर यांनी स्वागत केलं आहे. छप्पन्नाव्या इफ्फीमध्ये ए आय चित्रपट महोत्सवाचंही उद्घाटन केलं जाणार याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. कलाकारांनी ए आयचा वापर करत आपली कला अधिक समृद्ध केली पाहिजे असंही जावेद अख्तर म्हणाले. हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज कलाकार धर्मेंद्र यांच्यावर मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धर्मेंद्र उपचारांना प्रतिसाद देत असल्याची माहिती त्यांच्या पत्नी आणि ज्येष्ठ अभिनेत्री हेमा मालिनी यांनी दिली आहे. धर्मेंद्र यांच्या प्रकृतीविषयी चुकीच्या बातम्या देणाऱ्या वाहिन्यांवर हेमा मालिनी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. उपचारांना प्रतिसाद देणाऱ्या आणि बरं होणाऱ्या व्यक्तीबद्दल जबाबदार वाहिन्या खोट्या बातम्या कशा काय पसरवू शकतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. वाहिन्यांचं हे वर्तन अनादरपूर्ण आणि बेजबाबदार असल्याचं सांगत कुटुंबाचा आणि त्यांच्या गोपनीयतेचा योग्य आदर करण्याचं आवाहन हेमा मालिनी यांनी केलं आहे. अमेरिकेत एक ऑक्टोबरपासून सुरू झालेला सरकारी शटडाऊन संपण्याची चिन्ह दिसत आहेत. प्रतिनिधीगृहाचे सदस्य आज एका नव्या करारावर मतदान करणार असून त्यामुळे सरकारसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्याची शक्यता आहे. या मतदानासाठी सर्व सदस्य वॉशिंग्टनला दाखल झाले आहेत. याआधी डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात तब्बल पस्तीस दिवस सरकारी कामकाज ठप्प झालं होतं. ट्रम्प यांनी या नव्या कराराचं स्वागत करत त्याला मंजुरी देऊन कायदा बनवण्याची तयारी दर्शवली आहे.
गोव्यात सुरू असलेल्या बुद्धिबळ विश्वचषकाच्या चौथ्या फेरीतील पहिल्या सामन्यात सर्व भारतीय खेळाडूंनी आपापले सामने बरोबरीत संपवले आहेत. आर प्रज्ञानानंदानं पांढऱ्या मोहऱ्यांनी खेळताना रशियाच्या ग्रँडमास्टर दानिल दुबोव्ह विरुद्ध कठीण परिस्थितीत सामना बरोबरीत राखला. दोघांवरही वेळेचा दबाव असताना एक्केचाळीस चालींनंतर सामना अनिर्णित ठरला. दुसऱ्या मानांकित अर्जुन एरिगेसीनं काळ्या मोहऱ्यांनी खेळत हंगेरीच्या अनुभवी पीटर लेकोविरुद्ध फक्त वीस चालींमध्ये सामना बरोबरीत संपवला. पी हरिकृष्णानं स्वीडनच्या नील्स ग्रँडलियास विरुद्ध बत्तीस चालींनंतर सामना बरोबरीत थांबवला, तर कार्तिक व्यंकटरमणनं व्हिएतनामच्या ली क्वांग लियम विरुद्ध छत्तीस चालींनंतर गुण वाटून घेतले. दरम्यान सेहेचाळीस वर्षीय पीटर लेको सहा वर्षानंतर वैयक्तिक स्पर्धेत उतरला आहे. प्रज्ञानानंदाचा सामना तणावपूर्ण ठरला. तो सतत वेळेच्या दडपणाखाली होता. अखेरीस दुबोव्हनं सामन्यात निर्णायक संधी गमावल्यामुळे सामना बरोबरीत संपला. हवामान. राज्याच्या विविध भागांमध्ये थंडीची चाहूल लागली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुढच्या चार ते पाच दिवसात राज्यातील कमाल आणि किमान तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण आफ्रिका दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं बोट्सवाना इथं आगमन. राष्ट्रपती तिथल्या संसद सदस्यांना करणार संबोधित. दोन्ही देशांदरम्यान अनेक महत्त्वपूर्ण करारांवर होणार स्वाक्षऱ्या. भारत भूतान संबंध हे घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक असून भविष्यात शांतता समृद्धीच्या मार्गावर ते अग्रेसर राहतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला व्यक्त केला विश्वास. बिहार विधानसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यातही पुन्हा विक्रमी सदुसष्ट टक्के मतदान. एक्झिट पोलमध्ये रालोआला संपूर्ण बहुमत मिळण्याचा अंदाज व्यक्त. दिल्ली स्फोट प्रकरणाचा तपास एनआयएकडे. स्फोटासाठी जबाबदार असलेल्या प्रत्येक व्यक्तीला कायद्याच्या कक्षेत शिक्षा देण्याचे गृहमंत्री अमित शहा यांचे यंत्रणांना निर्देश. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांची घोषणा. सर्वोत्तम जलसंवर्धनाचा प्रथम पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर. सर्वोत्तम जलव्यवस्थापन करण्याचा नागरी स्वराज्य संस्थेचा पुरस्कार नवी मुंबईला. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या शिफारशींच्या अंमलबजावणीचा कालावधी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जागा वाटपासंदर्भात एकत्र मिळून निर्णय घेण्याबाबत महाविकास आघाडीच्या बैठकीत सहमती.
आणि अमेरिकेत एक ऑक्टोबरपासून सुरू झालेला सरकारी शटडाऊन संपण्याची चिन्ह, सरकारसमोरील आर्थिक अडचणी दूर होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.